नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी अमित परब. आज तुम्हाला या ठिकाणी आंबाबाग शेती केलेला प्लॉट या ठिकाणी दाखवणार आहे. तत्पूर्वी जे हा व्हिडिओ बघताना नवीन आहेत त्या लोकांनी सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर प्रॉपर्टीचे अपडेट मिळवा. तर मंडळी, हा समोर हा डांबरी रोड दिसतोय. या डांबरी रोडपासून आपल्या प्लॉटपर्यंत कच्चा रोड पंचवीस तीस मीटरचा आहे, तो आपल्या प्लॉटला कनेक्ट आहे. अशी ही प्रॉपर्टी आपल्याला आज या ठिकाणी बघायला मिळते. पूर्ण गाव वस्तीमध्ये आजूबाजूला वस्ती आहे आणि मधीच हा प्लॉट आहे. अगदी अप्रतिम सौंदर्य या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं आहे. तर मंडळी, ही जी झाडं दिसत आहेत हापूस आंब्याची, ही पंचवीस ते तीस वयोगटातील, तीस वर्ष वयोगटातील ही झाडं आहेत. म्हणजे तीस वर्ष कंप्लीट झाले असतील या झाडांची माझ्यामते. आणि अशी ही झाडं हापूस आंब्याची टोटली या ठिकाणी शंभर ते सव्वाशे झाडं या ठिकाणी लावली होती मालकाने. त्याच्यातील आता सव्वाशे झाडं असतील जिवंत हापूस आंब्याची. अशी हापूस आंब्याची बाग, लागती हापूस आंब्याची बाग या सीझनमध्ये, या पावसाळी सीझनमध्ये तुम्ही विकत घेऊ शकता आणि ह्या हापूस आंबा बागेचे नक्कीच मालक होऊ शकता. तर मंडळी, हा मी व्हिडिओ केला आहे. ही पाठीमागं जी हापूस आंब्याची बाग दिसते ही पूर्ण कम्प्लिटली तीस वयोगटातील, पंचवीस ते तीस वयोगटातील झाडं आहेत. आणि या पावसाळ्यामध्ये या ठिकाणी काही झाडांना म्हणजे रासायनिक खतं किंवा ऑर्गॅनिक खतं या ठिकाणी या झाडांना घातलेले आहेत, जेणेकरून या झाडामधून हापूस आंब्याचं पीक हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मिळू शकतं. असं पूर्ण प्लांटेशन हापूस आंब्याचं केलेलं आहे. शेतजमिनीमध्ये हापूस आंब्याची लागवड केलेली आहे. अशी शेतजमीन तुम्हाला या ठिकाणी अगदी रिझनेबल किमतीमध्ये आम्ही देत आहोत. अगदी खूप रिझनेबल किमतीमध्ये या ठिकाणी हापूस आंब्याची बाग तुम्हाला मिळणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारच्या हापूस आंब्याच्या बागा तुम्ही ह्या पावसाळ्यामध्ये विकत घेऊन त्यांची थोडीफार देखभाल केल्यास तुम्हाला या ठिकाणी आर्थिक उत्पन्न, आर्थिक नफा या ठिकाणी नक्कीच मिळत असतो. तर मंडळी, सिंगल टायटल असलेली, एकच सातबाऱ्याला नाव आहे, जास्त नावं नाही आहेत. सिंगल टायटल असलेली रिसेल प्लॉट आहे. अगदी अप्रतिम अशी हापूस आंब्याची बाग या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर मंडळी, हा चान्स आणि सुवर्ण संधी आहे, जी गोल्डन संधी आहे ती तुम्ही या ठिकाणी घालून देऊ नका. ह्या पावसाळ्यामध्ये नक्कीच ही बाग बुकिंग करून या जागेचे मालक होऊन ही जागा नक्कीच तुम्ही आपल्या ताब्यात घेऊ शकता. कोणतीही अडचण नाही आहे. सिंगल टायटल आहे, सेपरेट सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे. अशी ही शेतजमीन या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. सुवर्ण संधी आहे आणि या पावसाळ्यामध्ये नक्कीच ही शेतजमीन तुम्ही विकत घेऊ शकता. बघू शकता तुम्ही या बुंदामध्ये रासायनिक खत म्हणजे सुपला आहे, तसेच एन पी के अशी रासायनिक खतं घातलेली आहेत, तसेच ऑर्गॅनिक खतं काही झाडांना घातलेली आहेत. ह्या झाडाला सुद्धा ऑर्गॅनिक खतं बाजूने घातलेली आहेत. तर मंडळी, अशा प्रकारची आंबा बागायत शेती केलेला प्लॉट क्वचितच आपल्याकडे येत असतात. तर मंडळी, अशी शेत जमीन या ठिकाणी नक्कीच आपल्याला घेणं लाभदायक ठरू शकतं. तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही वयाच्या पन्नाशीनंतर एखादी इन्कम देणारी हापूस आंब्याची बाग शोधत असाल आणि त्यातून तुम्हाला रिटर्न हवे असतील तर नक्कीच आजचा प्लॉट हा तुमच्यासाठी आहे. कारण उतरत्या वयामध्ये आपल्याला झाडं लावणं आणि ती डेव्हलप करणं आणि त्याच्यातून वार्षिक उत्पन्न घेणं हे खूप लांबचा विषय असतो. तर मंडळी, या ठिकाणी रेडीमेड आणि डेव्हलप बाग आपल्याला या ठिकाणी मिळते. तसेच हापूस आंब्याचं पीक आपल्याला ह्या पावसाळ्यात पावसाळ्यानंतर म्हणजे मेमध्ये आपल्याला या ठिकाणी हापूस आंब्याचं पीक हातामध्ये येऊ शकतं. अशी ही हापूस आंब्याची बाग या ठिकाणी आपल्याला मी घेऊन आलो आहे. तर नक्कीच ही सुवर्ण संधी आपण सोडू नका. तसेच मंडळी, डायरेक्टली व्यवहार तुम्हाला या ठिकाणी करून दिला जाईल. शेतकरी अशी डायरेक्टली कॉल किंवा व्हॉट्सअप करून ही जागा तुम्हाला सेल आउट केली जाईल. तर नक्कीच मंडळी, पूर्ण ट्रान्सपरन्सी व्यवहार या ठिकाणी करून दिला जाणार आहे. तर नक्कीच या प्रॉपर्टीला भेट द्या. Thank you.